हाय आमच्या यूट्यूब फॅमिलीला भाऊ बहिणीनं, आता आलं बा कामाला. सकाळी बी कामाला गेलतो बरं का, आता बी कामाला आलो आहे. सकाळी ड्युटी सकाळची, आता नाईट ड्युटी भाऊ बहिणीनं माझी. मी कुणीकडे काम चालू आहे. त्यांच्या घरी आलतो आपलं ते पहिलं युट्यूबर तात्या बनसोडे भाऊ बहिणींनो. तुम्ही माझ्याच असं त्यांचा व्हिडिओ यायचं बरं का, पण आता ते काही व्हिडिओ टाकत नाही एवढं बनवून. आता ते व्यापारी झालं, ते व्यापारी पेरू देखून जगत बाई आमचा गेला या गावात गेलंय, ते आणा गेलंय दोरी. तो कोण तिकडे विटा आहे त्या भाऊ बहिणींनो. तर माल केला एका पोत्याचा एवढा मला आठवायचा भाऊ बहिणींनो. आणि आपलं निघायचं घराकडं. टायका लावली बरं आहे भाऊ बहिणींनो. नेहमी याक भरायची एवढे एवढे एक पर भरायचे भाऊ बहीण टाकी. आता ते जेवत बाय कधी येत आहे काय माहिती भाऊ बहिणींनो. तर आपलं म्हणलं मालिक कालवा, माल कालवून मोकळं झालं भाऊ बघा. ते आले की ते काय थांबत नाही अजिबात, लगेच म्हणतं काम चालू करायचं. आता हे पाय खांदला या, तर इथनं बांधकाम लावायचं का पाय भरायचं आधी काय माहिती, यांना माहिती, त्यांनाच माहिती आहे मालकाला. तो कोण तिकडं मालक गेलाय घरी. त्यांचं घर आहे भावा बहिणींनो. हा तो तिकडे जेवाय गेले मालक. तर आम्हाला लावले का आपले काम, आता तिथं लावले आम्हाला आपदा काम. आता ते आमचे मिस्त्री गेले बघा मगापासनं, ते आणा गेले दोरे आणा गेले वळिंब्याला. अजून येते बघा ती दोर घेऊन. टिपर टिपर आले भरत. हे पण इथं हे पण मालक कसं आहे बरं का भाऊ बहीण, तुम्हाला आता मी दावलं का नाही, ते पण मालक कसं आहेत.
यांचे लय मोठे असते भाऊ बहिणींना, आपल्याला ते विकत घेतले 500 वेळा. त्याकडे मोठी गाडी आहे, बारक्या गाड्या चार पाच आहेत यांच्याकडे. अरे अरे अरे, बरं भिजलो नाही भाऊ बहिणींना, पायापास खाली आला हो का. लावले पाणी. नाही पडत, व्हिडिओ चालू आहे माझा यूट्यूबचा. भाऊ, इकडं समजा बागच आहे, शेतकरी आहे ते शेतकरी. इकडे विहीर आहे, अंधारा समजा आहे. मगापासून गेलाय मिस्टर गावात, अजून येतोय. पाक मला आटरायला लागला पार. आ ते तिकडं जातं होता वगैरे जातोय होय आता येईल की माघारी. हा, थोडं निम राहायला करा, पण जावा करा. मग मला कलावला ते त्याला नाही आल्या वय, ते नाही आल्या काय मला नाही. मालकानं पाणी बंद केलंय. यूट्यूब.
एक पोचाचा माल केलाय बघा आता. कधी येतंय काय माहिती. त्यांना मला तर गोठवून ठेवलं ना, उद्या काय मला जात जात त्याच्याकडे नसतो मी मिस्त्रीकडं.